सभापती महोदय, अर्थसंकल्प म्हणजे फक्त घोषणांचा पाऊस असला पाहिजे अशी एक अपेक्षा साधारणतः आपल्या सगळ्यांची तयार झालेली आहे. अर्थसंकल्प आहे म्हणजे नवीन प्रकल्प असले पाहिजे, अर्थसंकल्प आला म्हणजे नवीन योजना असल्या पाहिजे, परंतु हे सगळं करत असताना राज्याची आर्थिक परिस्थिती कशी आहे याचा देखील विचार होणं मला असं वाटतं अत्यंत गरजेचं असतं. आणि म्हणून हा जो अर्थसंकल्प यावेळेस या ठिकाणी सरकारने मांडलेला आहे तो मांडत असताना वस्तुनिष्ठ पद्धतीने अर्थसंकल्प मांडलाय म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. याच्यामध्ये कुठली मोठी घोषणा नाही, याच्यामध्ये कुठलंही मोठं योजना जाहीर केली नाही, किंबहुना राज्यामध्ये ज्या पद्धतीचं आर्थिक अडचणी आहेत, राज्य ज्या संकटामधून जात आहे त्या संकटांना मार्ग काढण्यासाठी, पूर्ववत आणण्यासाठी मांडलेला अर्थसंकल्प असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आता राज्य अडचणीत आहे, राज्य संकटात आहे, राज्य आर्थिक संकटातून जात आहे असं आपण कायम म्हणतात आणि विरोधक सध्या त्याच पद्धतीने भाषण करताना आपल्याला दिसत आहेत. सभापती महोदय, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की खरं तर राज्य अडचणीत आहे असं म्हणत असताना फक्त Maharashtra च अडचणीमध्ये आहे का याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. आज जर आपण पाहिलं, आकडेवारी जर पाहिली तर संपूर्ण देशामधले सगळे राज्य, सगळेच्या सगळे राज्य हे आर्थिकदृष्ट्या अतिशय अडचणीमधून जाताना दिसत आहे. किंबहुना केंद्र शासनाच्या भरोश्यावरच खऱ्या अर्थाने राज्य चालू आहेत. आत्ता ही आत्ताची वस्तुस्थिती आहे. सभापती महोदय, एक ओरिसा राज्य जर सोडलं तर एकाही राज्याचं कर्ज कमी झालेलं नाही, किंबहुना ते वाढतच राहिलेलं आहे. फक्त ओरिसाच एक असं राज्य आहे की ज्याच्यामध्ये कर्ज हे कमी होताना दिसतंय आणि म्हणून त्याचं कारण जर ज्यावेळेस पाहिलं तर नॉन टॅक्स इन्कम वाढवण्याचा फार मोठा प्रयत्न कोई ओरिसा राज्यामध्ये मंत्री महोदय झाला आणि त्याच्यामुळं ओरिसा एकमेव राज्य आहे की जवळजवळ नऊ दहा हजार कोटी रुपयांनी त्यांनी त्यांचं कर्ज कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सभापती महोदय, खरं तर मी परवाच्याही भाषणामध्ये सांगितलं आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं कौतुक केलं त्यावेळेस लगेच सगळेजण म्हणाले की तू मुख्यमंत्र्यांचं कौतुक करतोय. सभापती महोदय, मला सांगितलं पाहिजे की दोन हजार चौदा साली ज्यावेळेस ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस आपणही माझे सहकारी म्हणून काँग्रेस पक्षामध्ये आपण काम करत होतो आणि विरोधात असताना देखील राज्याला एक तरुण मुख्यमंत्री मिळाले म्हणून आपण त्यांच्या मुख्यमंत्री पदाचं स्वागत केलं होतं. आदरणीय शरद पवार साहेबांनंतर बेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्री होण्याची संधी फडणवीस साहेबांना मिळाली आणि चौदा ते एकोणावीसच्या काळात त्यांनी एक ठोस अशा पद्धतीचं काम खऱ्या अर्थाने केलं. आता तर आपण पाहतो की पूर्ण ताकदीचं बहुमताचं सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून अपेक्षा नाही ठेवायच्या तर कोणाकडून अपेक्षा ठेवायचा असा प्रश्न माझ्यासारख्या एका युवक कार्यकर्त्याला त्या निमित्ताने वाटतो. आणि म्हणून मला असं वाटतं की या मुख्यमंत्र्यांकडून आणि या सरकारकडून अपेक्षा ठेवत असताना आपल्या राज्याची जी आर्थिक घडी जी पूर्ववत करायची आहे ते करण्यासाठी एक मोठ्या प्रमाणावरचे प्रयत्न या अर्थसंकल्पातून सुरू झाल्याचे दिसत आहे. सभापती महोदय, असं जरी असलं तरी मला आपल्याला सांगितलं पाहिजे की Maharashtra ची अर्थव्यवस्था कशी आहे याचा विचार ज्यावेळेस सगळे अर्थतज्ञ करतात त्यावेळेस Maharashtra चं कर्ज साडेसात आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज विरुद्ध Maharashtra चं असलेलं उत्पन्न याची जर आपण आकडेवारी पाहिली तर देशामधली सगळ्यात मजबूत अर्थव्यवस्था जी आहे ती Maharashtra ची आहे. Maharashtra चा जी डी पी वर्सेस Maharashtra चं इन्कम आणि Maharashtra चं कर्ज याची जर तुलना केली तर सगळ्यात मजबूत मंत्री महोदय अर्थव्यवस्था ही आपल्या राज्याची आहे. त्यामुळे कर्ज काढायला घाबरण्याचं कारण नाही. सरकारने कर्जाला घाबरायचं नसतं, सरकारने लोकांसाठी काम करायचं असतं, लोक कल्याणाचं काम करायचं असतं आणि ते करत असताना मागं पुढं पाहायचं नसतं, असं मताचा मी खऱ्या अर्थाने कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या अर्थसंकल्पातून आमच्या याही अपेक्षा होत्या की शिक्षणावर आमचा खर्च वाढेल, आरोग्यमंत्री बसले आरोग्यावर खर्च वाढेल, परंतु आमच्या पदरी त्याच्यामध्ये पूर्णपणे निराशा या निमित्ताने आलेली आहे. सभापती महोदय, आपल्या मागचे असलेले राज्य तेलंगणासारखं राज्य हे शिक्षणामध्ये वीस टक्के खर्च करतं तर Maharashtra पंधरा टक्के खर्च करतं. आरोग्यावर Maharashtra दहा टक्के अर्थव्यवस्थेचा खर्च करतं तर तेलंगणा पंधरा टक्के खर्च करतं. सभापती महोदय, छोटे छोटे राज्य देखील आरोग्य आणि शिक्षण या विभागावर फार मोठ्या प्रमाणात खर्च करताना दिसत आहेत, मात्र Maharashtra मात्र त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतोय की काय अशा पद्धतीची परिस्थिती आहे. शिक्षण विभागामध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत, आरोग्य विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर अडचणी आहेत आणि या दोन मूलभूत अधिकार जे आहेत सामान्य माणसाचे, त्या सामान्य माणसाच्या अधिकारामध्ये त्या सामान्य माणसाला दिलासा देण्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडतंय. आणि हे फक्त आजचं सरकार आहे असं मी म्हणणार नाही, तर मागच्या कितीतरी वर्षांमधले जे सरकार आहेत त्यांनी शिक्षण आणि आरोग्य या दोन्ही विषयाकडं काही प्रमाणात दुर्लक्षच केलंय असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. सभापती महोदय, आरोग्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर इथं आरोग्यमंत्री बसलेले आहेत. आरोग्याच्या बाबतीत महात्मा फुले जन आरोग्य योजना आपण केली, त्याचं दीड लाखापासून पाच लाखापर्यंतचं लिमिट केलं, परंतु ती योजना अत्यंत अडचणीमधून चाललेली आहे. मंत्री महोदय, महात्मा फुले जन आरोग्य योजना ही प्रचंड अडचणीमधून चाललेली आहे. आपण हॉस्पिटलचे पैसे आता देऊ शकत नाही, दोन दोन चार चार महिने आपण त्या हॉस्पिटल्सला पैसे दिलेले नाहीत. त्याचबरोबर दीड लाखाची आपण पाच लाखावर नेलेली योजना, ते वरचे साडेतीन लाख रुपये आपण सरकार देणार आहे असं आपण सांगितलेलं आहे. ते सरकार कुठून देणार? कारण शाळांची स्कॉलरशिप आपण देऊ शकत नाही, विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप देऊ शकत नाही, आर टी एच्या शाळांना पैसे देऊ शकत नाही. अजून एक नवा भार त्या माध्यमातून जो आपल्यावर आलेला आहे तो आपण कसा पार पाडणार हा खऱ्या अर्थाने माझ्या पुढे प्रश्न आहे. सभापती महोदय, आरोग्य विभागाने मोठ्या उत्साहाने छत्तीस जिल्ह्यांसाठी छत्तीस शववाहिका घेतल्या आणि त्या शववाहिका आज पुण्याच्या डॉक्टर नायडू हॉस्पिटलमध्ये गेल्या तीन महिन्यापासून धुळखात पडलेल्या आहेत, मात्र त्याच्यावर सरकारने कुठल्या पद्धतीची कार्यवाही केली नाही. हा देखील एक चिंताजनक विषय आहे. एवढ्या उत्साहाने हजारो कोटी रुपये खर्च करायचे आणि त्या ते ते जे घेतलेल्या वाहिका आहेत, रुग्णवाहिका असतील किंवा शववाहिका असतील, त्या वापरात न आणणं मला असं वाटतं की ते फार मोठी शोकांतिका आहे, त्याच्याकडं सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. सभापती महोदय, मोठ्या उत्साहाने आपण आयुष्यमान भारताचं योजनेची माहिती घेतो, परंतु मी सहज माहिती घेतली, आम्ही काही हॉस्पिटल चालवतो, आम्ही अत्यंत जवळून रुग्णसेवा करतो, मी माहिती घेतली, आयुष्यमान भारत योजनेमधून Maharashtra मधल्या लाभार्थींची संख्या सगळ्यात कमी देशामध्ये आहे. किंबहुना मोठे कोणताही उपचार आयुष्यमान भारत या योजनेतून Maharashtra मध्ये झालेला नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे, ज्याच्याकडे आरोग्यमंत्री महोदय मला असं वाटतं की आपण लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपण पाहतो की आपले तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे आरोग्याच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील होते. त्यांनी हे दीड लाखाचं पाच लाख केलं, त्यांनी अनेक चांगल्या चांगल्या योजना आणल्यात. महात्मा फुले जन आरोग्य योजना कुठल्याही उत्पन्नाच्या अटीशिवाय सगळ्यांसाठी खुली केली, मात्र त्याचा लाभ लोकांपर्यंत जाणं मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे. सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांनी डावोसमध्ये जाऊन पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाचे करार केले, त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे. ती रोजगार निर्मिती होत असताना सगळ्या जिल्ह्यांमध्ये तिने जाणं अपेक्षित आहे. आजही मी पाहतो की त्या एमओयूजमध्ये Nashik जिल्हा असेल किंवा Ahilyanagar जिल्हा असेल किंवा धुळे, जळगाव, नंदुरबार सारखे मागासलेले जिल्हे असतील, या जिल्ह्यांमध्ये त्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा एमओयू नाही, हे देखील मला असं वाटतं की चिंतेचा विषय आहे. या अर्थसंकल्पामध्ये आमची अपेक्षा होती की Nashik पुन्हा रेल्वेच्या बाबतीमध्ये कुठंतरी सरकार काहीतरी शब्द काढेल, मात्र त्याच्यामध्ये काहीही उल्लेख या अर्थसंकल्पात दिसत नाही. औद्योगिक द्रुत द्रुतगती महामार्ग Pune Nashik चा तसाच प्रलंबित आहे. सिंहस्थ दोन हजार सत्तावीस ला कुंभमेळा Nashik मध्ये होणार आहे. कुंभमेळ्याची तयारी आता तातडीने तयार चालू करणं गरजेचं आहे, मात्र त्याच्यामध्ये कुठली तरतूद मला या अर्थसंकल्पामध्ये सभापती महोदय दिसत नाही. एका बाजूला आपण पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाचे आपण करार केले, मोठ्या प्रमाणावर आपण रोजगार निर्मिती करतोय, इन्व्हेस्टमेंट आणतोय. दुसऱ्या बाजूला पिंपरी चिंचवड सारख्या एका एम I D C मध्ये जे लघु उद्योग करणारे लोक होते त्यांच्यावर अनधिकृतपणे बुलडोझर चालून त्यांना एकाच दिवशी होत्याचं नव्हतं करण्याचं काम याच सरकारच्या काळामध्ये झालं. मला असं वाटतं की अत्यंत मोठी शोकांतिका आहे. जे उद्योग वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास वर्षापासून तिथं छोटे छोटे उद्योग व्यवसाय चालवत होते त्यांच्यावर कुठलीही नोटीस न देता त्या ठिकाणी त्यांच्यावर बुलडोझर चालवलं गेलं आणि याच्या मागे कुठेतरी बिल्डर लॉबी काम करतीये अशा पद्धतीचा आरोप हा तिथल्या उद्योजकांनी केलेला आहे. उद्योजक रस्त्यावर आले, कामगार रस्त्यावर आले आणि त्याच्यातून फार मोठं नुकसान हे Chakan M I D C असेल किंवा Talegaon Dabhade M I D C असेल किंवा Bhosari M I D C असेल या पिंपरी चिंचवड परिसरामध्ये झालेलं आहे. याच्याकडे माझं लक्ष, मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे. सभापती महोदय, वार्षिक डी पी डी सीच्या बाबतीमध्ये जिल्हा वार्षिक योजनांमध्ये भरघोस असा निधीची वाढ केलेली आहे. तेवीस चोवीस मध्ये सोळा हजार कोटी होतं, चोवीस पंचवीस मध्ये अठरा हजार, तर आता पंचवीस सव्वीस मध्ये वीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे. चांगली गोष्ट आहे, आनंद आहे. मात्र जे निर्णय शासनाने घेतलेले आहेत ते तरी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. शिक्षकांच्या बाबतीमध्ये टप्पा अनुदानाचा निर्णय घेतला, जी आर काढला, निवडणुकीच्या आधी सगळ्या गोष्टी केल्या, दिलेल्या शब्दाला तरी देखील मला असं वाटतं की सरकारने जागलं पाहिजे आणि त्या टप्पा अनुदानाच्या बाबतीमध्ये जो जी आर काढला त्याची अंमलबजावणी होणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं होतं. त्याची अंमलबजावणी या अर्थसंकल्पात मला दिसत नाही. सभापती महोदय, खरं तर हा जो अर्थसंकल्प आहे या अर्थसंकल्पामध्ये आपण मी जसं बोललो की खूप अडचणी राज्यांच्या आहेत, सगळ्याच राज्यांच्या आहेत, तो काय फक्त Maharashtra चीच आहे असं मानायचं कारण नाही किंवा ती आजच झाली आहे असंही मानण्याचं काही कारण नाही. इथं अनेक लोकांनी भाषणं केले की राज्य इतक्या लाख कोटीच्या सात लाख कोटी कर्जात आहे, आठ लाख कोटी कर्जात आहे, परंतु ते काय एका दिवसात थोडंच कर्जामध्ये आलेलं आहे. याच्यामध्ये मागच्या तीस पस्तीस वर्षामधली आर्थिक जी ज्या ठिकाणचं नियोजन आहे हे नियोजन याच्यामध्ये कुठं ना कुठं कारणीभूत आहे आणि ते फक्त Maharashtra पुरतं नाही तर सगळ्या देशामध्ये अशाच पद्धतीने होतंय. मात्र हे जरी असलं तरी मला असं वाटतं की ज्या पद्धतीचं राजकीय स्थैर्य असलेलं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे, दोनशे चाळीस पेक्षा जास्त आमदारांचा पाठिंबा असलेलं सरकार ज्या ठिकाणी बसलेलं आहे, त्या सरकारकडून मला असं वाटतं की एक अपेक्षा आहे की या राजकीय स्थैर्याचा वापर हा नजीकच्या काळामध्ये राज्याच्या विकासाला दृढ करण्यासाठी, राज्यामध्ये भरीव असा विकास आणि प्रगती करण्यासाठी होईल अशीच या निमित्ताने मला अपेक्षा आहे. या राज्यातील बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी, या राज्यातील जो शेतकरी आहे जो हवालदिल झालेला आहे त्याला आधार देण्यासाठी, या राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून देण्यासाठी हे सरकार काम करेल एवढीच मला या निमित्ताने निमित्ताने अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.